आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. AGC sports आणि पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने भारतात पहिल्यांदाच पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धेचं पुण्यात आयोजन. जितेंद्र आव्हाडांकडून हिंदू समाजाच्या भावना दुखवण्याचं काम, बावनकुळे यांचा आव्हाडांना टोला. 5000 दिव्यांग बांधवांचे शिबिर नांदेडमध्ये घेणार, राज्यसभा खासदार अजित गोपछडे यांचं आश्वासन. आणि आंबेडकर महाविद्यालयाला मनोहर भाईंची अशी ही मदत, सरन्यायाधीश भूषण गवईंनी दिला आठवणींना उजाळा. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. बुलेटिनच्या सुरुवातीलाच क्रीडाप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. भारतात पहिल्यांदाच होणारी पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धा पुण्यातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीत पार पडणार आहे. AGC sports channel आणि पुण्याच्या पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने खेलोत्सव पॅरा एडिशन 2025 क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली. पॅरालिम्पिक कमिटी तसेच पॅरा शूटिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या मान्यतेनं ही स्पर्धा पार पडत असल्याची माहिती पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते पद्मश्री मुरलीकांत पेटकर, आयोजक आकाश कुंभार तसेच आर्यन्स ग्रुपचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोहर मुकुंद जगताप आणि संचालक अजय मुकुंद जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, पॅरा ॲथलेटिक्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल या खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे.
आकाश कुंभार, मी खेल उत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच AGC sports यांच्या आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व Paralympic Committee of India, Parashooting Association of India यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेलोत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती AGC sports आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजनं केली, त्यांचे खूप खूप आभार. ह्या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, त्याच्यानंतर पॅरा ॲथलीट्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे 2036 जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर, त्यांचं जे स्वप्न आहे 50 मेडलचं, ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल परिषदेत 350 सुधारणा सुचवल्याची माहिती देत 2035च्या विकसित महाराष्ट्राची दिशा स्पष्ट केली. यावेळी बावनकुळे यांनी शरद पवारांवर फडणवीसांनी केलेल्या टीकेला समर्थन दिलं, तर उद्धव ठाकरे, संजय राऊत व जितेंद्र आव्हाड यांच्यावर जोरदार टीका केली. हिंसाचार सहन केला जाणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप तयार असल्याचंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.
देखिए, जितेंद्र आव्हाड जो कहते हैं ना, जो बोलते हैं, केवल उनके विधानसभा के जो वोटर्स हैं ना, वहाँ वो चुन के आने के लिए ऐसा स्टेटमेंट करते रहते हैं। अगर ऐसा स्टेटमेंट नहीं करेंगे तो चुन के नहीं आएंगे। और हर बार वो ऐसा स्टेटमेंट करते हैं कि जो मीडिया में उनका छाए रहे मीडिया में। ये स्टेटमेंट से मुझे लगता है कि हिंदू समाज की भावनाएं भड़काने का काम नहीं करना चाहिए जितेंद्र आव्हाड जी ने। और ज़्यादा अगर करेंगे इसमें तो सनातन धर्म भी फिर पीछे नहीं है। आप क्यों उनको सनातन हिंदू धर्म को बार बार आलोचना करते हो और इस प्रकार की आलोचना करते हो तो सनातन धर्म भी चुप नहीं बैठेगा।
नांदेड येथील राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांच्या घरासमोर दिव्यांग बांधवांनी आंदोलन केलंय. अनेक मागण्यांसंदर्भात हे आंदोलन करण्यात आलं. या दिवाळीमध्ये 5000 दिव्यांग बांधवांचे शिबिर नांदेडमध्ये घेणार असल्याचं राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी यावेळी सांगितलं. तसेच खासदार निधीतून दिव्यांग बांधवांना 30 लाख रुपये निधी देत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. पाहूयात.
बांधवांचा एक संपूर्ण शिष्टमंडळ आणि या जिल्ह्यातलं त्यांचं एक सगळी समिती आज मला भेटायला आलेली आहे. खरं तर दिव्यांग बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल, कारण या बांधवांना खरं तर कोणीही त्यांना स्वतःचं वारस समजतच नाही. तर याच्यामुळे यांचा सगळा जो आक्रोश आहे तो मी जसा जसा राज्यसभा खासदार झालो त्याला एक वर्ष आता पूर्ण होईल. मी या दिव्यांगांसाठी या दिवाळीमध्ये यासाठी एक 5000 लोकांचं दिव्यांगांचं एक सगळ्यात मोठं शिबिर नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यासाठी यांनी मला बऱ्याच गोष्टी मागण्या केलेल्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी म्हणजे आज मी माझ्या खासदार निधीमधून, माझ्या MP लॅडमधून यांना आज 30 लाख रुपयाचा निधी आज जाहीर करीत आहे.
दीक्षाभूमी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या उभारणीत व जडणघडणीत स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांसह इतरांचंही योगदान राहिलंय. एकेकाळी महाविद्यालयाचे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना वेतन द्यायला पैसा नव्हता. अशावेळी माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांचे वडील भंडारा गोंदियाचे उद्योजक मनोहरभाई पटेल यांनी मदतीचा हात पुढे केला, अशी आठवण सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सांगितली. ते दीक्षाभूमी स्मारक समिती संचलित डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाचा हिरक महोत्सवी सोहळ्यात बोलत होते.
मला अजूनही दिवस आठवतात ते की ज्यावेळेला मी लहानपणी त्यांच्यासोबत यायचो, एका बैठ्या चाळीमध्ये चार खोल्यांमध्ये एक तात्पुरती इमारत होती. त्या तात्पुरत्या इमारतीतून कॉलेज चालायचं. आणि अजूनही आठवते मला की एकदा त्यांच्याजवळ स्टाफला पगार देण्याकरता पैसे नव्हते. आर्थिक परिस्थिती समितीची एवढी गंभीर होती. तर दादासाहेब गवई आणि दादासाहेब कुंभारे या दोघांची मनोहरभाई पटेल आपले जे मंत्री आहेत, मंत्री होते प्रफुल्लभाई पटेल यांचे वडील, त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते. आणि त्यांनी मग मनोहरभाईंना फोन केला की आमच्याजवळ पैसे नाही आहेत पगार द्यायला. तर मनोहरभाई म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला पैसे देतो, पण एक अट आहे की तुम्ही दोघेही जण गोंदियाला या, माझ्याकडे जेवण करा आणि पैसे घेऊन जा. आणि अशा परिस्थितीतून हे कॉलेज उभं राहिलं. आणि आज आपण बघतो आहे की शून्यामधून आज एक मोठी इन्स्टिट्यूट निर्माण झालेली आहे.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना शहरातील अतिक्रमणांविरोधात महापालिका ॲक्शन मोडवर आली आहे. शहरात महापालिकेकडून अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेअंतर्गत बसस्थानक ते रामतीर्थ पुलापर्यंतची एकूण 30 अतिक्रमणं हटवण्यात आली आहेत. 15 ऑगस्टपर्यंत ही मोहीम राबवली जाणार आहे. त्यामुळे संबंधितांनी अतिक्रमणं हटवावीत, अन्यथा ती मनपाच्या पथकाकडून काढली जातील, अशा इशाराच महापालिका प्रशासनाकडून देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDC औद्योगिक परिसरात अतिक्रमण हटाव मोहिमेला जोरदार सुरुवात करण्यात आली. यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. MIDC प्रशासनाच्या वतीनं आजपासून ही कारवाई सुरू करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत औद्योगिक क्षेत्रातील मुख्य रस्ते, ओपन स्पेस तसेच काही रहिवासी भागांमध्ये अतिक्रमण उभारलेले अनधिकृत गाळे, टपऱ्या, पत्र्याचे शेड्स, भिंती आणि लोखंडी गेट्स यांसारख्या संरचना हटवण्यात येत आहेत. अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका आणि नागरी सुविधांवर ताण निर्माण होत होता. त्यामुळे प्रशासनानं याबाबत ठोस पावलं उचलत अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेतला.
नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील 63 उंच इमारती विमानांच्या लँडिंग टेकऑफला अडथळा ठरत असून भारतीय विमानतळ प्राधिकरणानं त्यांना डेंजर झोन जाहीर केलाय. इमारत मालकांना नोटीस देण्यात आल्या असल्या तरी काहींनी अजूनही उंचीचा प्रश्न सोडवलेला नाहीये. अहमदाबाद दुर्घटनेनंतर या धोक्याचं गांभीर्य अधोरेखित झालंय. अनधिकृत उंच इमारतींमुळे विमान प्रवास धोक्यात येऊ शकतो असा इशारा भारतीय विमानतळ प्राधिकरणानं दिलाय. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊया, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील हाळदा येथे काल रविवारी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं अनावरण पार पडलं. या प्रसंगी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. डोक्यावर कलश घेतलेल्या स्त्रियांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. लेझिम पथकांचे संचलन व वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणुकीत सहभाग घेतला. अजिंठा पोलिसांचा यावेळी विशेष बंदोबस्त पाहायला मिळाला. सातारा जिल्ह्यात वर्षा पर्यटनासाठी आलेल्या अतिउत्साही युवकांचा कड्यांवरून फोटो आणि रील बनवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सज्जनगडावरील एका कड्यावरून एक युवक फोटो काढण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून फोटो सेशन करताना दिसतोय. याआधी देखील या कड्यावरून अनेक जण अतिउत्साहीपणात डोंगराच्या अगदी कडेला येऊन फोटो काढण्यासाठी आले असताना अनेक दुर्घटना घडल्या आहेत. याविषयी सज्जनगड व्यवस्थापन आणि सातारा तालुका पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेऊन अशा धोकादायक फोटो सेशन करणाऱ्या युवकांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांमधून होती आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त जालन्याच्या ढवळेश्वर महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळते. रांगेत उभं राहून भाविक महादेवाचं दर्शन घेत आहेत. श्रावण महिन्यातील आज दुसरा श्रावणी सोमवार आहे. त्यानिमित्तानं सर्वत्र महादेव मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. जालन्यातही प्राचीन अशा ढवळेश्वर महादेव मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली आहे. भाविक महादेवाचा दुग्धाभिषेक करून बेल, धोत्राचं फळ, फूल वाहून महादेवाचे मनोभावे दर्शन घेत आहेत. यावेळी हर हर महादेवच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमलाय. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.